सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी एक असा सण जो अंधारावर प्रकाशाचा, दारिद्र्यावर समृद्धीचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय दर्शवतो. आपल्या आयुष्यात आनंद, समाधान, ऐश्वर यांचं स्वागत करण्यासाठी आपण या दिवशी आपल्या घरांना सजवतो. पण त्या सजावटीमागे एक गूढ, एक शुद्ध भावना दडलेली आहे आणि ती भावना स्वच्छतेची. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला विशेष स्थान आहे. हाच तो दिवस ज्या दिवशी आपण धन आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची अर्चना करतो. पण या अर्चनेमध्ये एक साधी वाटणारी पण अतिशय पवित्र गोष्ट पूजली जाते, ती म्हणजे झाडू. झाडू का पूजली जाते हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओमार्फत. झाडू जी आपल्याला रोजच्या आयुष्यात एक सामान्य वस्तू वाटते, तीच दिवाळीच्या पवित्र दिवशी महालक्ष्मी देवीचे प्रतीक मानली आहे. अध्यात्मानुसार झाडू हे दरिद्रता, पवित्रता आणि नकारात्मकता ऊर्जा घराबाहेर टाकण्याचे एक साधन आहे. जिथे स्वच्छता असते, शिस्त असते, सकारात्मकता असते, तेथेच लक्ष्मीदेवी आपली कृपा करते असा आपला विश्वास आहे. आपण कसं करायचं, एक छोटे आणि सोपी पद्धत आहे ती आणि करायला पण सोपी आहे. बाजारातून, मार्केटमधून कोणी कोणी धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू आणतात नवीन, किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आणतात. काही काही आपल्या परंपरेनुसार आपण नवीन झाडू आणायचा, एक चौरंग किंवा एक पाट ठेवायचा, त्याच्यावर रांगोळी काढायची, त्याच्यानंतर तो झाडू ठेवायचा, गंगाजल शिंपडायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू फुले वाहून त्याचा आपण अर्चना करायची. जशी आपण लक्ष्मीची करतो तशीच झाडूची पण अर्चना करायची. आणि केल्यानंतर श्री महालक्ष्मी नमः असा आपण 108 वेळा जप करायचा किंवा 21 वेळा किंवा 11 वेळा आपल्या वेळेनुसार आपण जप करायचा. आणि काही काही घरामध्ये परंपरासुद्धा असते की धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. कारण काय की नवीन झाडू ही नवीन सुरुवातीचं एक प्रतीक मानलेली आहे. आणि लहान पूजा अर्चना केल्यानंतर आपण आरती वगैरे करायचं, नैवेद्य दाखवायचं, धूप दीप नैवेद्य आणि दिवाळीचा फराळ असतो त्याच्यामधला एक फराळ किंवा एक गोड पदार्थ आपण लक्ष्मीला म्हणजे झाडूला नैवेद्य म्हणून नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं आणि आरती वगैरे करायची. त्याच्यानंतर हे केल्यावर आणि मला अजून एक सांगावं असं वाटतं की लहानपणापासून आपल्याला असं शिकवलं पण जायचं आपल्याकडे घरामध्ये की झाडूवर आपला एखादा पाय पडला किंवा काही असं म्हणलं की आपण आपल्याला लगेच कानावर पडतं की झाडूवर पाय ठेवू नको. का? कारण झाडूवर पाय ठेवणं म्हणजे महालक्ष्मीचा अपमान मानला जातो. आणि खरोखरच ज्याच्यामुळे आपलं घर स्वच्छ राहतं त्याचा अपमान आपण अपमान का करावा?
लक्ष्मीपूजन फक्त हे बाह्य स्वच्छतेबद्दल नाही, आपल्या मन, विचार आणि आचरणातही शुद्धता अभिप्रेत आहे. झाडून आपण धूळ साफ करणारे एक साधन आहे, असं छोटं साधन वाटतं, पण आपल्या मनातील द्वेष, लोभ, मत्सर, राग या नकारात्मक भावनांनाही दूर करणं हे देखील त्याचं एक प्रतिकात्मक कार्य आहे. म्हणूनच झाडू हे सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या पूजनीय मानलेलं आहे. आजच्या काळामध्ये जेव्हा आपण स्वच्छतेचा आणि शिस्तीचा विसर पडत चाललेला आहोत, तेव्हा दिवाळीच्या निमित्ताने झाडू आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की स्वच्छता हीच खरी समृद्धी आहे. आपल्या संस्कृतीत अनेक पिढ्यापासून रुजलेली संकल्पना आहे. लक्ष्मी पूजनातील झाडू त्याचाच एक जिवंत प्रतीक आहे. या दिवाळीत आपण प्रकाशासोबत ज्ञानाचाही प्रसार करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण बघा. संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि लाईक करायला विसरू नका. हे झाडूचं आपण कशाचं झाडू हे खरं तर महालक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे. हे आपण पूजा अर्चना केल्यानंतर काय फायदे होतात आपल्याला? आपल्याला प्रश्न मी आधी सांगितले की प्रत्येक अर्चनेमध्ये, प्रत्येक व्रतामध्ये केल्यानंतर आपल्याला फायदा हा मिळतोच. झाडू अर्चना केल्यामुळे काय होतं की घरात धन, समृद्धी, सौभाग्य येते असं मानलेलं जाते. व्यवसायात स्थैर्य होतं, आर्थिक प्रगती होते. झाडूने घर स्वच्छ करणं म्हणजे फक्त धूळ झाडणं किंवा नाही, तर वाईट ऊर्जा, दुर्दैव दूर करणं होय. आपण हे झाडूची अर्चनानंतर घरातील वातावरण अधिक सकारात्मक आणि शांत बनते असेही मानलेलं आहे. झाडू पूजन आपल्याला स्वच्छतेच्या नीटनेटकेपणाचे एक महत्त्व शिकवते. स्वच्छ घरात देवी लक्ष्मीचं वास्तव्य होतं अशी सुद्धा आपला धारणा आहे. झाडू हे रोज वापरलं जाणारे साधन असूनही त्याचं पूजन करून आपण काम करणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आदर व्यक्त करतो. हे नम्रता आणि कृतज्ञतेचं एक प्रतीकच आहे. झाडू अर्चना करताना भक्तिभावाने केलेली प्रार्थना मनात शांती, समाधान आणि सकारात्मक विचार निर्माण करते. घरातील लोकांमध्ये आपुलकी, सहकार्य वाढते. नवीन झाडू पूजन करणं म्हणजे जुने दुःख, नकारात्मकता आणि अडचणी झाडून टाकून नवीन शुभ प्रारंभ करणं असंच मला वाटतं. या दिवाळीमध्ये आपण दिवे लावूया, रांगोळ्या काढूया, फटाके फोडूया, पण त्यासोबतच आपल्या घरात, मनात आणि समाजातही स्वच्छतेचा दिवा लावूया. झाडूचा आदर करूया, तिच्या प्रतिकात्मक महत्त्वाची जाणीव ठेवूया आणि महालक्ष्मीच्या कृपेसाठी पात्र होऊ. कारण जिथे स्वच्छता असते तेथेच लक्ष्मीचा निवास असतो. शुभ दीपावली.
झाडू मातेची आरती पण असते. ती आरती मी म्हणण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. संगीताचा वगैरे मी क्लास काही केलेला नाही, पण मला आवड आहे भजन किंवा आरती असं म्हणायची. तर मलाही कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटते आरती. आरती झाडू मातेची, लक्ष्मी रूपे तू सुंदर, करीतो आम्ही अर्चना. आरती झाडू मातेची, दरिद्रता तू नाश करीशी, तुझ्या दर्शने निघे अपवित्र, घर शुद्ध होई साचार. आरती झाडू मातेची, करीतो आम्ही अर्चना तुझी. दरिद्रता कलह संकट तू दूर करी माते, लक्ष्मी मातेचं रूप तुझ, करीतो आम्ही तुझी अर्चना. आरती झाडू मातेची.